तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे लास्टचा दिवस यात्रेतला. आता सर्वांना तुम्हाला सांगतो, थोडे थोडे पैसे द्यायचे तर समजांना खेळून घ्यायला लावायचं. आता चालू आहे आम्ही यात्रेत, कोण कोण चालू आहे, कशी तयारी चालू आहे लगेच दाखवतो लाईव्ह मध्ये. प्रियंकाने हा ड्रेस घातला इकडं. हा हा बरं ठीक आहे. आणि कृष्णाने का इकडे घेतलंय, पूजा का इकडे अशी तयार आहे. झाली का तू तयार? हा, असं निघायचं का? पिवड्या कुठे? ठीक आहे, इकडे पूजा तयार झाली.
लय वेळ झाला आवरलंय घामाने सकाळी होऊन.
इकडं आता बाहेर दाखवतो कोण कोण आहे इकडं. चला इकडं दोघ जण. आता इकडं बाहेर तुम्हाला सांगतो, दाजी पण तयार झालेला आहे. तिकडे बघा, दाजीला आता काहीतरी मला पाळणं ते बसवावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही.
खेळायला खेळणं पिळणं काहीतरी घेऊन घ्यायला लागेल.
हा दाजी इकडं तुम्हाला सांगतो, सागर पण तयार आहे. इकडं बघितलं का, असा रेडी एकदम. इकडं मामाचा मुलगा पण आलाय, सोनू. बघितलं, हे माझ्या बारक्या मामाचा मोठा पोरगा आहे.
बारक्या मामाचा मोठा पोरगा.
हा, बारक्या मामाचा मोठा पोरगा आहे. तर इकडं बघा, इकडं मामी पण आलेत कोंडेजवरून. बघितलं का मामी?
तुम्ही आला का मागाशी माझ्या संग फिराय?
माझ्या अगोदर तुम्हाला काय म्हणलं, ऊन उतरल्यावर निघायचं आपल्याला.
मी चालले आता.
काय काय घेतलं इकडं?
काहीच नाही, काशीला काम.
ते जुब फिब काशीला घेतलंय बाबा, खुळखुळा पाळणा हे ते. तर चला इकडं मामी तयार आहे. तिकडे बघा ज्योती तयार आहे. इकडे बघा ही ताईची एकदम बारकी जाव, माझी बहीण जोता. जोता ताई पण तयार आहेत. जोता ताई किती दिवस झाले आलेल तो?
काय नाही घेतलं लय.
सकाळी आले.
नाही नाही नाही, पहिले पहिले
साक्षी 3 वर्षाची होती
ठीक आहे. साक्षी हो का इकडं, ही 3 वर्षाची होती बारकुशी बाची माझी, त्या वेळेला आलेली.
तेव्हा आली.
तेव्हा आता हो का मायली की दोघी सारख्या दिसते त्या, तेव्हा आली.
त्याच्यावर आता आलोय.
बघितलं का?
माझ्यापेक्षा उंच दिसते ती.
हा, आणि इकडं बघा, इकडं आहे रुद्र, एकदम बारका.
रुद्रा.
हे दोन, एक मुलगा मुलगी. आणि इकडं बघा ताई पण तयार आहे. इकडं ड्रेस ही घालून बघितले का? आता काय फक्त ती वाटच बघते या बावड्या म्हणते, तू फक्त यात्रेत चल, बाकीचं मी समजा हँडल करते, फुल फोन पे आहे माझ्याकडे म्हणते. आणि इकडे बघा, इकडं ए चार वेळा तू तर ह्यात येते, थांब की.
आम्ही तिकडे चालले.
हा हा, इकडे शूट आहे, तुला घेतलंय का? नाही ना. इकडे बघा, ए सेम सेम मामा भाची बघितलं का?
आम्ही मामा आणि मी सेम सेम आहे.
हा ठीक आहे, दोघं पण सारखेच आहे आपण.
तुमची दाखवा की.
बघितलं का मामा भाची? हा हे असं मामा भाची पण आम्ही दोघं तयार आहे. इकडं इकडं चालू ह्याचा खेळ. अय सासूबाई राहिली बाबा, परत त्याला उग माझ्या कुचमून बसायच्या. इकडं सासूबाई पण आमच्या तयार आहेत, बघितलं का? थांबा की. हा इकडं बघा, सासूबाई पण निघाल्यात आता यात्रेमध्ये. मेन टायमिंगला आमचं मामा उठलेत. मग बघितलं, हे तर ऑल फॅमिली तयार आहे. इकडं इकडं मामा तयार आहेत. मामा आल्या तर मामाने शब्दाला मान दिला, मामीला घेऊन या म्हणलं की आलं. बघितलं? तर मामा काय घ्यायचं यात्रेत?
काय घ्यायचं आता, काय लहान नका पोर.
नाही तरी पण माया मन खुशीने काहीतरी मामाला घ्यायला लागल. आजी कुठे आहे? आजी दिसा नाही.
आजी आहे की का?
कार्तिक इकडे इकडे चल, थांब इकडे दाखवतो, ये इकडे.
इथं कार्तिकी हाय बघा, बघितलं का? नाना कुठे आहे?
ना ना दुकानावर.
बरं चला, काय घ्यायचं तुम्हाला? खाऊ काय, खेळणं काय घ्यायचं? पिल्लं तुला इथं पिल्या पण आहे आमचा, बघितलं का? आणि इकडं आजोबा झोपल्यात, बघितलं. दादा पाया पडा गेलता देवाच्या?
बंद केलं जायचं.
आता काय खरं ना, आता तास जातोय. इथनच पडला होय. जाऊ द्या, देवाला म्हणा इथनच मानून घ्या. काय करता आता? हा जमतंय काकी? यात्रेत गेलता का नाही?
थांबा, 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 थांबा.
काय आहे हातात?
अरे ती पाणीपुरी तळायची.
ये पाणीपुरी काकी तळते तर तुम्हाला सांगतो, हात समजा भरल्या तर काकीचं. ए छकुली इकडे चल, पडदिस ना. चला या पोरांना आता यात्रेनं काहीतरी घेऊन देतो मी. बघितलं या इकडं. मम्मी कुठे आहे?
कोण?
मम्मी
आई पण दुकानावर.
चल.
हा तिकडंच आहे, दुकानवरच आहे. हा इकडं बघा. हा
हाय नमस्कार.
हा
माझ्या बाप्पाला पण माझा नमस्कार. जत्राला आला नाही, मला करमना नाही, 2-4 दिवस झाला फोन उचलला नाही.
हा काय करता?
काय करू आता?
इकडं बघा पाणीपुरी काकी तळ्यात,
सारखी म्हणते ह्याला फोन लावा, त्याला फोन लावा, कोणी फोन लावीना.
तोंडात पाणीपुरी होती काकीच्या, बघितले का? बरं काकी
अरे देवा दीदी ह्याचं हे काढ रे.
या पोरांना नेऊन आणतो, चला. काय
कानातलं आहे.
काय चल काढून देतो, ये इकडे चल. चला ह्यांना घेऊन जातो, चला चला. ही भावाची पोर आहे ती. आता इकडं दाखवतो, आता आजी दाखवतो इकडं. हा आई राहिली माझी दाखवायची. इकडं बघा.
तो आजी म्हणते जाऊ का?
कुठं जाते आजी? कुठं
तिकडे सोन्या म्हणतात चल गाडी बस.
कुठं आहे सोन्या? ते काय त्याचं आहे की काय करते?
म्हणजे सोमाला लावतो सकाळी घालवायला.
हा राहू दे, जातो जातो.
तू जाशील ना घालवा?
हा
मी
तिकडं आई पण आहे माझी, तयार आहे उरकून. आहे बरं कसं वाटतंय तुला समधी फॅमिली?
मी जा बाजारात जाऊन आली की लय भारी, लय एका जागेवर आल्यात ना, लय आनंद झाला.
तुझा भाऊ आला, बहीण आली, तुझी आई आली, परत त्याला समधी
भाऊ नाही, बहीण नाही, भाऊजई, भाऊ भाऊजई
तुझी भाऊजाई आली, ही परत त्याला लिकी बाळ,
लिकी बाळ आले, लेक आले, आई आली, सगळं भरभरून मला आनंद झाला.
बघितलं का? मग ही फक्त दिवस येतो यात्रे दिवशी. आता यात्रेमध्ये कसा धिंगाणा होतोय आणि किती जण असते नाही. मी काय यात्रेमध्ये जास्त शूटिंग घेणार नाही, कारण की लय फॅन भेटतात. फॅन तुम्हाला सांगतो यात्रेतनं इथपर्यंत घरी येतात, हो घर हुडकत फोटो काढतात, भेटून जात्यात. मग यात्रेमध्ये प्रत्येक जण भेटतं, ते कॅमेरा काढायचं म्हणलं की कसं तरी वाटतं.
चार शब्द घ्या.
अजय तू जायची काय घाई फी करू नको, उद्याच्याला मी सोडवतो.
हा तुला उद्याच्याला घालवाय. होय, मग नाहीतर तुझा बाप म्हणतो माझं पाय दुखतात, मला मला ठेवते.
का काय ऐकते त्याचं, मी आहे की. हा मी येतो तुला सोडवायला.
जा पाय असू सोमाला.
तुला ती मलम पण घेऊन द्यायची तुझी.
ते ते झालं म्हणतो जा मग.
हा हा तसं पण का रे थांब की जरा, यात्रे येऊ की फिरून.
जाऊ का हो?
हा हा
थांब की जरा, थांबून जा की. आता ही चालली सगळी जत्रेला जायचं यांच्या संग. यायचं हिंडून फिरून आणि जाऊ दे त्यांना,
ती चाललेत की पण.
कोण
गेली तर त्यांची बाळी ही जायची, हा, बाळी जायची.
काय काय केलं रे त्यांनी तिकडं? काय केलंय?
नाही.
त्याचे कपडे बघ कसे झाले अजून.
कृष्णा काय करतोय तू?
पांडूच्या टपात बसतोय.
अरे जायचं यात्रेत आणि तू आता ती
बाळा त्याला आणलं हिंडून जावा, तुम्हाला जायचं असलं तर पटकीन.
कपडे बघ पांडूला ए चला, लय उशीर
हो, जाईल. चला लवकर.
ए जा ग.
व्हायला लागला.
चला मामीला निरोप देतो आता.
मामीला खायला घ्या म्हणलं तर घेतलं नाही मामीने खायला.
का
नग नगच करायला लागल्या.
का थांबा की आता यात्रेत.
म्हणलं मी पैसे देते, म्हणलं घ्या खायला.
तुम्ही काय खायला काय किती माणसं आहेत घरी असं खायला? तीन माणसं.
लेकर आहे ती बाळे होती बापू होता अशी होती.
बरं उद्या येताना घेऊन येतो, आजीला सोडवा यायचं उद्या. हा तुमचं ते राहिलेलं पूर्ण करा. जमते आता मामी चालले त्या. हा उद्या चला येतो की. हा पूर्ण करणार. हा मग काय, हा ती गळ्यातलं काढून ठेवा, मी आलोच.
बघितलंस?
मामी बाळीला फोन करा म्हणा मामा या दाजी येणार आहे उद्या. जमते थांबा, मी सकाळ सकाळी येतो आजीला सोडवा. हाय उद्या. हा हो का, काय धिंगाणा चालू आहे गाड्या इकडं.
पाणी टाकलं की कृष्णा त्याच्या अंगावर.
बघितलं इकडं फॅमिली.
बर बर, आता थांबा म्हणा तर तुमची लेक जायची या.
अहो बाळी लय काय करते. बंडू दाजीला वैशी आले तिथे.
निम्या निम्या करून
हा चला गे हॉकी पुढं
फोटो काढ, तिथून फोटो काढ सगळ्यांचा.
चला.
ए इकडे बघ.
दाजी तर कटाळ गाड्या.
खुळखुळा आणला लेकरांना खेळायला. ए, इकडे
हे असला गोंधळ आहे बघा. जत्रा ओरिजिनल जत्रा, येडे जत्रा म्हणतात ही जत्रा.
येड्याची जत्रा बकऱ्याची वरात.
हा बर चला आता डायरेक्ट यात्रेमध्ये एंट्री असन आणि कोण कोण काय काय खरेदी करतंय, काय घेतंय, कोण कोणाला किती रुपये देतंय, माझ्या खिशाला तुम्हाला सांगतो किती मोठं छिद्र पडतंय हे तुम्हाला उद्याच्याला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला विसरू नका. तर आता इथं ब्लॉगला
कृष्णा बघा तिकडं काय करतोय.
इथंच रजा घेतो. कर सागर आकीला कर बोलवलं नाही तू? आकी कुठे? मग का आणली नाही त्याला? होय का, बरं जाऊ दे मग, काय नाही अडचण. चला चला.
काय नाही खरं.
ही बघा तुमची समजा लाडके
तास झाला निघाला. नरगा माव लय भारी खेळते भिंगरीला आणि खुळखुळा खुळखुळा पडला खाली द्यावं.
दुर्गे मग
खुळखुळा खाली पडला द्या की तिचा.
धरा. चला ब्लॉगला एंड कर. अयो माझे राधू राहिले होते. राधू कुठे आहे तू? तुझं तपासच नाही काय.
दीदी पैसे.
हा दीदी संगच राहावा, तुम्हाला देतो मी पैसे. हा सुट्ट आता पैसे करायला समजायला देणार आहे.
नाही घेत ना, नुसतं आईस्क्रीम खात्यात ह्या.
सुट्ट करू दे, 500 नोट आहेत बाबू.
हाय तुझ्याकडे पैसे 30-40 रुपये तर
चला
मी देते की बाळा.
चला तर आता यात्रेमध्ये असाच बाकी तुमचा सपोर्ट आशीर्वाद.